Welcome to my YouTube channel. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे माझी घरसुरी तुटली आहे. हे बघा, हे घरसुरी तुटली आहे, हे पेचातूनच तुटली आहे. याचा पेच तुटला, माझ्या मुलांनी ओढली तर इथून तुटूनच गेली. तर ही दुसऱ्याच्या घरून, म्हणजे माझी ताई आहे त्यांची मी घातली आहे. दोन तीन दिवस झाले तुटलेली, पण मला काही वेळ भेटत नाही नव्हता कामामुळे. तर आज याला बनवते मी. म मी कधी तर ओवली नाही, पण हे पहिल्यांदा ओवत, मला तर ओवताय नाही येत, कशी ओवते तर. तर आता सुरुवात करते. त्याच्यासाठी मी सुताचा बंडल घेतला आणि पेच आहे आणि साबण त्याला सुताला लावासाठी आणि ओवते. नवरा म्हणत होता की तू आज घरसुरी ओवून नाही, मला म्हणे दिवसभर काम कर, कामात कोणते राहते म्हणे, तुला वेळ नाही भेटत, असं नाही तसं नाही, खूप काही एवढी कामात राहते का, असं तसं खूप काय बोलत होते. त्यांना थोडी माहीत का बायाला किती कामं राहते. पहिलं तर बायाला गोष्टी करायलाच वेळ भेटत नाही. एखादी बाई भेटली का राहिली तिथंच एक दोन घंटे एक गोष्टी करत, तर होतच आहे काम कामाच्या ठिकाणी गोष्टी गोष्टी. तर म्हणे दिवसभर असं तसं किती रंगारंगाचं सुना लागलं. तर मी म्हणलं आता आज बसून असावं, आज पोरांना सुट्टी आहे नागपंचमीची, तर होऊन घेते म्हटलं. असंच ओवा लागते का, दोन सुतं दोन पदरी असं करून असं ओवा लागते का, का माहीत, मलाही नाही माहीत. असं केलं, आता कसं करू तर मला आता काही जमेना, पण आता कोशिश करतो. जमले जमले, एवढंच घ्या लागते का, का माहीत कसं घेऊ तर काही समजून नाही राहिलं. तुम्ही सांगा ना मला कसं ओवा लागते, तर मी तर कधी ओवली नाही. किती सूत घ्या याच्यात. हे मला माझ्या बहिणीने ओवून दिलेली होती, तर <laughs> मला माहीत नाही कसं ओवा लागते कसं नाही. तर ह्याच्यात तर भरपूर सूत दिसत आहे मला, का माहीत, मलाच नाही माहीत मी कर, पण कोशिश करतो आता, मला जमते नाही जमत.
कोण कोण होतात घरी गरसुरी? आजकाल तर बाया बायाले जीवावरच येते. धरले पैसे का चालले सोनाराच्या घरी, नाही तर चालल्या दुकानात रंगारंगाच्या रंगारंगाच्या आणाले. कलर कलरचे भेटते का नाही, तर चालल्या तिथं कलर कलरचे आणाले. आजकाल काही बाया मानतच नाही, कारण की सरकारनं महिनाच चालू केला, आता सरकारच्याच बहिणी झाल्या, म्हणून बहिणी कुठं मानायच्या. काही लागलं का चालल्या. आता नवऱ्याले एवढ्या धमकी देते का <laughs> बोलायचं काम नाही. बिचारे नवरे चुपचाप राहते का, माझावाला नाही राहत. माझा तर बापा बापा बहुत भाजी बहुत शिवा देते. का करते बाई, नशिबातच तसं असल्यावर का करणार आहे. तर आता गरसुरी होतो, होऊन झाल्यानंतर सांगतो कशी बनली तर. जशी आहे तशीच होणार, मला काही होता नाही येत, पण आता मी इथं प्रयत्न कर करून राहिली, कारण की माझ्या माझ्या गळ्यात तर काहीच नाही आहे. हे दुसऱ्याचे आहे, कारण की हे इथं द्यावंच लागेल. हे दुसऱ्याचे आपण कधी हरपलं उरपलं तर भरून द्यावं लागेल. आपल्यापाशी काही तेवढे पैसा पाणी आहे ना तर आपण भरून देणार आहे, नाही का. कोणाची वस्तू ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. बघा झाली पूर्ण गरसुरी होऊन, पुन्हा टाईट टाईट माहीत नाही कसं, जशी होत आली तशी ओली, तर समजत नाही कसं. तर आता याला नाही का पेच लावते. मी दुकानातून पेच आणला होता पाच रुपयाचा, तर याला पेच लावते आता. गेला याला नाही का गाठ बांधून घ्यायचं, अशा गाठी बांधायच्या म्हणजे तो सुटला नाही पाहिजे. लहानसा धागा झाला त्याच्यामुळे काही करता येत नाही आहे. मला समजतच नव्हतं कसं करायचं, किती धागा घ्यायला लागते म्हणून. तरी मी ना ओम घेतली. कोणाला हाची हाची करण्यापेक्षा आपणच केलेलं बरं नाही का. असं टाईट धागा बांधून घ्यायचा, होऊन होईन. सध्याची तर झाली घालापुरती. थोडासा धागा राहिला, आता कसं करू तर काही समजत नाही.
चारच बांधतो. आता इकडूनही तसंच करावं लागते. इकडूनही याला कैचीनं कापून घ्यायचं, याला थोडी साबण लावायची, इकडूनही पेच लावायचा. याला गटानेच पाडा लागेल. याला तीन चार गटाने पाडतो. इकडून धागा कमी आहे, पाहतो आता जमते का नाही तर, नाही तर दुसरी ओवा लागते का का आता का माहिती. दुसरी तो ओवाली आता वेळ नाही आहे, ते जमून नाही राहिलं. काय करू काय समजून नाही राहिलं. तरी पाहतो आता. तो माचीस ना त्याला हे करावं लागते, चिपकावं लागते, कारण की ते निघलं नाही पाहिजे नाही का. याला चिपकावायचं असं. हो हो लासलं, जमलं तरी पण जमलं घेत म्हणा, जमलं पहा. असं चिपकावं लागते. थोडंसं जमलं नाही पण जमलं. इकडूनही तसंच करायचं. <laughs> हाताला लासलं, धक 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 धक. <laughs> विजलं विजलं विजलं. यालाही चिपकवतो त्याच्यासारखंच. हे वारा चालू आहे तर विजू विजू जाते, विजू नको.
जमलं. थोडासा जो पेटू द्यायला पाहिजे नव्हता याले, लय दूर याचं हे झालं. जमलं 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 जमलं. याचे आतमध्ये टाकायचं हे इकडून हे तसंच थोडंसं जमलं नाही, जाऊनच नाही राहिलं, जे गेलं गेलं गेलं. तर अशी जमली गरसुरी. पेच लावून घ्यायचा असा, फार जमली. आता घालतो. हा, कोण कोण घरी गरसुरी होते, कोण कोण नाही, तर सांगा कशी जमली. टाईट झाली थोडीशी, ढिली पाहिजे नव्हती. पहा अशी झाली, थोडी टाईट झाली, ढिलं पाहिजे नव्हतं थोडंसं, पण सध्यासाठी जमली. आता वेळ भेटल्यावर तेव्हा हे काढीन आणि नंतर हे करेन. तर पहा कशी दिसते गळ्यात, चांगली दिसत आहे. धन्यवाद.